हर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खप्परमालची ही पहाडी अंतिम पहाडी आहे. तदनंतर आता पहाडी या ठिकाणी आता समाप्त होणार आहे. तदनंतर फक्त शूलपाणी नावाला राहणार आहे. या ठिकाणी आजची ही जी पहाडी होती ही शेवटली पहाडी आहे. खाली बघू शकता, खाली मैया या ठिकाणी वाहते. खूप सुंदर या ठिकाणचा सकाळचा जवळपास अ, सात वाजाचा, सात वाजून दोन मिनटं झालेले आहे. हा नजारा बघू शकता. शेवटली पहाडी आहे. जवळपास आता शूलपाणी आमची खप्पलमाल झाल्यामुळे आता जवळपास जवळपास त्या ठिकाणी समाप्त होणार आहे. अ, चार दिवस इथून पुढं आम्हाला गोरा कॉलनीपर्यंत जायला लागेल. पुढं आता धटगाव, खुंटामोडी है ना, हे सब आ, इथून पुढं आता हे गाव लागणार आहे. अ, अभी इसके बाद पहाड़ी नहीं है ना? हाँ, तो ये आखिरी वाली पहाड़ी थी.
आखिरी वाली जीत है.
अच्छा, ये आखिरी वाली पहाड़ी ना. अभी नीचे उतरना है खाली. हाँ, घूम के उतरना है खाली. तर बघू शकता सुंदर ह्या ठिकाणी. अच्छा अच्छा अच्छा. तो हे सुंदर वातावरण, हे ग्रामस्थ ह्या ठिकाणचे. आप खप्पलमाल के हो? अच्छा. हे सगळे परिक्रमावासियांची सेवा करतात. बघा, हरिभक्त परायण, महाराष्ट्र भूषण, युवा कीर्तनकार, हरिभक्त परायण, गानगंधर्व, संत चरित्रानुरागी संतोषजी महाराज अ, नर्मदा किंकर आता सुंदर मैयप्रती थोडासा भाव व्यक्त करणार आहे. महाराज, थोडं मैयेच्या संबंधानं जे गाता येईल ते थोडंसं गावं अशी माझी इच्छा आहे दोन मिनटामध्ये, कारण आपल्याला शॉर्ट व्हिडिओ बनायचा. म्हणा पटकन. नर्मदे हर.
नर्मदा मैया, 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 नर्मदा मैया. नुसतं या नर्मदा मैया, नर्मदा मैयाच्या दर्शनानं सर्व पाप त्या ठिकाणी जळून जातात. अशी पवित्र पावन अशा प्रकारची ही नर्मदा मैया आहे. आणि ही नर्मदा मैया, ह्या नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये कुठलाही परिक्रमावासी उपवाशी राहत नाही.
सकाळीही सुंदर अशा प्रकारचं जेवण मिळतं, संध्याकाळी सुद्धा सुंदर अशा प्रकारचं जेवण मिळतं. ही जी आपल्याला अ, भिल्ल वस्ती पाहायला मिळते आहे, ही माणसं अगदी प्रेमळ अशा प्रकारची आहेत. आनंदाने त्या ठिकाणी आपल्याला खाऊ पिऊ घालतात. आपण चार पाहुणे आपल्या घरी, आपण त्यांना त्यांचा आदर त्या ठिकाणी शिष्टाचार करू शकत नाही, परंतु ही जी मंडळी आपल्याला दिसते आहे ती आम्हाला प्रेमानं खाऊ घालतात. आणि आ- जसं शबरीची बोरं अ, प्रभू रामचंद्राने आवडीने त्या ठिकाणी खाल्ली, तशाच प्रकारे आम्ही त्यांची आवड पाहून, प्रेम पाहून अ, त्यांचे अ, जे त्यांनी बनवलेलं जे अन्न आहे ते आम्ही त्या ठिकाणी प्रेमाने त्या ठिकाणी आस्वाद घेत असतो. म्हणून अशा प्रकारचं नर्मदा मैया जय हो नर्मदा मैया.
नर्मदे हर, नर्मदे हर बाबा, नर्मदे हर. बघू शकता सुंदर नर्मदे हर. सबको नर्मदे हर बोलना है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
बच्चे लोग.